काय काय म्हणजे शाळेची परिस्थिती कशी थोडं सांगा ग्रामीण.
हे 25-30 वर्षापूर्वीची शाळा आहे, पर ज्यावेळेस त्यावेळेस शाळा बांधित असताना ह्याला वाळू कमजोर वापरलेली, विटा कमजोर वापरल्यात. आज सगळे ही ढिसर झालेलं आहे. कवाही ही शाळा पडू शकते, विद्यार्थ्यांची आमच्या जीव जाऊ शकते. आणि सगळे गाव हे म्हणत आहे की इथं आम्हाला नवीन बिल्डिंग द्या किंवा काहीतरी नवीन वर्ग द्या. ह्याच्या सगळे सगळे गावकरी, पालक वगैरे सगळे ग्रामपंचायतकड सगळ्यांनी विनंती केली आहे आणि सरपंचांनी पण वरी तो प्रस्ताव पाठवला आहे. आम्ही 15 तारखेला ह्या शाळेच्या बिल्डिंगसाठी आम्ही आवाज उठवणार आहेत पालकमंत्र्याच्या समोर. तरी तुम्ही आम्हाला आमच्या आलात, आमच्या हाकेला तुम्ही धाव दिल्याबद्दल आम आदमी पार्टीचे आम्ही अभिनंदन करतो.
ह्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना हे ह्याची बाथरूमची व्यवस्था आहे का?
बाथरूमची व्यवस्था आहे, पण तिकडं थोडी बाजूला केलेली, एक जागेवर आमची शाळा नाही. आम्ही त्यामुळं पालकमंत्र्याला अशी विनंती केली आहे की आम्हाला एक जाग्यावर खोल्या द्या. आमच्या विद्यार्थ्यांना ग्राउंड नाही. ग्राउंडसाठी बी आम्ही खूप त्यांच्या म्हणजे आतापर्यंत गावाकडे जागा मागितली, हे मागितली, पण गावाकडे जागा नसल्यामुळे गावं बी देऊ शकलं नाही आणि कुणी दानपत्रक दिलं नाही, मुळं आतापर्यंत ग्राउंड नाही या शाळेला.
म्हणजे इथं पाण्याची व्यवस्था, पिण्याची व्यवस्था काही नाही त्यांना?
पाण्याची व्यवस्था नव्हती पिण्याची, पण त्यांनी आता आणून पाण्याची व्यवस्था केलेली आहे विद्यार्थ्यांसाठी. आतापर्यंत नव्हती, त्यामुळे मी उपोषण केलं. 3 दिवस उपोषणाला बसलेले विद्यार्थ्यांच्या पाण्यासाठी. तर आता त्यांनी शाळेत सरपंचांनी, BDO madam आल्या, त्यांनी व्यवस्था करायला लावली, ती केली आहे पाण्याची व्यवस्था.
सरपंच हे गावचे सरपंच आहेत व या गावचे प्रथम नागरिक, हे देखील या गावाच्या विषयी सांगण्याचा प्रयत्न करतील. यांनी जिल्हा परिषदेला, सर आपण ग्रामपंचायत इथले प्रथम नागरिक आहात, आपण ह्या गावाचे जे शाळेचे प्रश्न आहेत हे कधी वरिष्ठ स्तरावरती जिल्हा परिषद शिवांना किंवा यांना मांडण्याचा प्रयत्न केला का?
हो, कालच आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रस्ताव आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांना 3-4 प्रती आम्ही पाठवलेत काल. तर काल आम्ही प्रस्ताव हे करून त्याची उशी हे केली आणि आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि हरिभाऊ शेळके यांच्या सगळ्या त्या मार्गदर्शनाखाली आम्ही गावाच्या विकासासाठी आम्ही पाठपुरावा करीत आहोत.
धन्यवाद. ठीक, फोटो घ्या.